ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिन्यात शनिदेव मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यावेळी या वर्षातील पहिलं सूर्यग्रहण असणार आहे. सूर्यग्रहणाचा हा दुर्मिळ असा योग तब्बल शंभर वर्षांनी जुळून आल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. हे सूर्यग्रहण चार राशीच्या लोकांसाठी खूप सकारात्मक असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक वेळेनंतर ग्रह आणि नक्षत्र आपली स्थिती बदलत असतात. या ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार अद्भुत संयोग निर्माण होत असतो. या संयोगाचा मानवी जीवनावरही परिणाम होत असतो. मार्च महिन्यामध्ये अनेक ग्रह आपली स्थिती बदलणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातील क्रूर आणि न्यायदेवता शनिदेव देखील आपली स्थिती बदलणार आहे. शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याचा परिणाम सर्व बारा राशींवर होणार आहे. हा परिणाम काही राशींसाठी सकारात्मक असणार आहे तर काही राशींसाठी नकारात्मक ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीचं मीन राशीत गोचर ज्या दिवशी होणार आहे त्याच दिवशी या वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण असणार आहे. हा योगायोग तब्बल शंभर वर्षांनी घडून आलाय. ज्योतिषशास्त्र आणि हिंदू पंचांगानुसार एकोणतीस मार्चला म्हणजेच शनिवारच्या दिवशी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत गोचर करणार आहेत. याचा अर्थ याच दिवशी म्हणजेच एकोणतीस मार्चला सूर्यग्रहण असणार आहे. या बदलाचा सकारात्मक परिणाम चार राशींच्या लोकांवर होणार आहे. कोणत्या ते पाहूया. पहिलं, मेष रास. मेष राशीच्या लोकांवर सूर्यग्रहण आणि शनी गोचरचा सकारात्मक परिणाम होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या काळात या राशीच्या लोकांच्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. यांना अचानक धनलाभाचे संकेत मिळतील. त्याचबरोबर तरुण लोक जे मेहनत करत आहे त्यांच्या मेहनतीला यश येणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मेष राशीच्या विद्यार्थ्यांना या योगाचा नक्कीच फायदा होणार आहे. दुसरं, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना सूर्यग्रहण आणि शनिदेवाचा चांगला परिणाम मिळणार आहे. या लोकांचे नशीब चमकणार असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. सगळ्यात पहिले तर या राशीच्या लोकांची शनिदेवाच्या दुष्टचक्रातून मुक्तता होणार आहे. प्रत्येक कार्यात त्यांना यश प्राप्त होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. तसेच मानसिक तणावातूनही यांची सुटका होणार आहे. विशेष म्हणजे कार्यक्षेत्रात या व्यक्तींच्या कामाचं कौतुक होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यांच्या वैवाहिक जीवनातही आनंद भरभरून येणार आहे. तिसरं, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांवरही या सूर्यग्रहण आणि शनी गोचरचा शुभ परिणाम दिसून येणार आहे. या राशीच्या व्यक्तींचे वडिलोपार्जित संपत्तीचे प्रकरण देखील मार्गी लागणार आहे. जमीन, प्रॉपर्टी, वाहन यांच्या खरेदीचे देखील योग येणार आहे. त्याचबरोबर जर कोणी व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असेल तर ही योग्य वेळ ठरणार आहे.
नोकरीत प्रमोशन आणि पगारवाढीचे देखील संकेत मिळत आहेत. अचानक धनलाभाचे देखील संकेत यांच्या नशिबात असणार आहे. चौथं, धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण आणि शनिगोचर शुभ असणार आहे. यामध्ये नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता दिसून येते. तसेच परदेशात जाण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी हा योग शुभ संकेत घेऊन आला आहे. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी हा काळ शुभ काळ मानला जातोय. या काळात धनुराशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. पैसे कमवण्याचे नवीन नवीन मार्ग या व्यक्तींना गवसणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या चार राशींना सूर्यग्रहण आणि शनिगोचरचे शुभ परिणाम अनुभवायला मिळणार आहे. तुम्हालाही तुमच्या राशीविषयी जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुमची रास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही नक्की त्या राशीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करू. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.